जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्याचं गणित दिसत आहे आणि त्या अनुषंगानं सर्वांचीच धावपळ होताना दिसत आहे. तसंच आपल्या मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटीलसुद्धा या निवडणुकीत उतरण्याच्या तयारीमध्ये आहेत. तेव्हा जरांगे पाटलाचे उमेदवार कोण असतील, ते कसे निवडतील, याचा शोध घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्या अनुषंगानं जर पाहायचं ठरलं तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी पूर्ण मराठा समाजाला बैठकीसाठी दिनांक 29 ऑगस्ट रोजी म्हणजे आपल्या आंदोलनाच्या वर्षपूर्तीच्याच दिवशी बोलावलं आहे व त्यावर सर्व मायबाप जनतेचे विचार ऐकून घेतले जातील, त्यावर चर्चा विनिमय होऊन त्यानंतर निर्णय ठरणार आहे. दिनांक 29 ऑगस्ट रोजी जरांगे पाटील काय निर्णय देतील, तटस्थ राहा म्हणतील, पाडापाडी करा म्हणतील किंवा उमेदवार देतील, यावर सगळा खल होणार असून निर्णय हा 29 तारखेलाच होणार आहे. तेव्हा 29 तारखेचा निर्णय काय असेल? जर 29 आपण गृहीत धरलं, 29 तारखेला जरांगे पाटलांनी निर्णय दिला की आपल्याला आता सत्तेत जावं लागणार आहे, कारण हे मराठा आरक्षण देण्याची सरकारची दानत नाही. कारण काल फडणवीसांनी एक प्रतिक्रिया दिली की जरांगे पाटील हमखास माझ्यावर खूप प्रेम करतात आणि म्हणतात की शिंदे साहेबांना आरक्षण द्यायचं आहे, पण यात खोडा घालणारे, थांबवणारे देवेंद्र फडणवीसच आहेत. जर ते तथ्य असेल तर मी राजीनामा देईल किंवा राजकीय संन्यास घेईल. ही भाषा वापरायची सुद्धा देवेंद्र फडणवीसांना गरज का पडावी? यावरून स्पष्ट आहे की या सरकारची देण्याची दानत नाही. तेव्हा दिनांक 29 रोजी जरांगे पाटलाचा निर्णय हा उमेदवार देण्याचा आणि विधानसभा निवडणूक लढवण्याचा असू शकतो, या मतापर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत. तेव्हा यामध्ये संधी कोणाला असेल तर आपण ठरवूया. या उमेदवारामध्ये प्रस्थापितांना अजिबात संधी मिळणार नाही. मग ते कुठल्याही पक्षाचे असोत, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो. आत्तापर्यंत हजारो, परवापर्यंत 600 होते, आता हजारो फॉर्म जे जरांगे पाटलाकडे आले आहेत. जरांगे पाटलांनी जो डाटा मागवला आहे त्या डाट्यामध्ये काही काही असं बघायला मिळते, माझ्याकडे एवढे फ्लॅट आहेत, मी एवढ्या निवडणुका लढवल्या आहेत, माझ्याकडे एवढ्या कार आहेत, मी एवढे पैसे खर्च करू शकतो. पण जरांगे पाटलांनी ह्या गोष्टी तुम्हाला विचारलेल्या नाहीत. जरांगे पाटलांनी सांगितले, तुमच्या मतदारसंघात जातीनिहाय लोकसंख्या किती आहे, या तुमच्या मतदारसंघात 2014ला कोण निवडून आला, 2019ला कोण निवडून आला आणि आता येणारी 2024 आहे, तर या मतदारसंघामध्ये कोणाचं जास्तीत जास्त वर्चस्व आहे, कोणाला किती मतं पडली, हा डाटा जरांगे पाटलांनी मागवला. पण काही लोक जरांगे पाटलाकडं वेगळाच डाटा देऊन त्यांच्यासमोर फोटो काढून आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन सांगत आहेत की आपली उमेदवारी फिक्स झाली. तेव्हा हे 100% चुकीचं आहे. जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत कुणालाही शब्द दिलेला नाही अथवा कोणाचीही उमेदवारी फिक्स केलेली नाही. पहिला मुद्दा, प्रस्थापितांना संधी नाही. दुसरी गोष्ट, जे उमेदवार कोण्या पक्षाशी संबंधित असतील, कुठले जिल्हाध्यक्ष असतील किंवा कोणाचे समर्थक असतील, त्यांनासुद्धा या उमेदवार निवडीमध्ये स्थान नाही किंवा त्यांना उमेदवारी मिळणार नाही. तिसरी गोष्ट, मनोजदादा जरांगे पाटलाचं एक वैशिष्ट्य आहे, जे उमेदवार ज्यांची काहीतरी समाजसेवा आहे, ज्यांनी कधीतरी समाजासाठी काम केलेलं आहे, जे निस्वार्थी आहेत किंवा जे काहीतरी त्याग करू शकतात, काहीतरी समाजासाठी योगदान देऊ शकतात, अशाच लोकांची यामध्ये थोडाफार विचार होण्याची शक्यता आहे. पाचवा मुद्दा यामध्ये असा आहे, उमेदवार देताना वंचित, गरजवंत, शोषित, पीडित समाजातील सर्व स्तरातील उमेदवार असावेत. ते उमेदवार कुठल्या जाती धर्माचे आहेत याहीपेक्षा ते समाजोपयोगी काम करण्यासाठी कसे सक्षम आहेत याचा विचार करण्यात येईल. तो अमक्या जातीचा आहे म्हणून त्याला प्राधान्य नाही, तो तमक्या जातीचा आहे म्हणून त्याला घ्यायचं नाही, असं अजिबात होणार नाही. इथे मराठा असो, OBC असो, दलित असो, मुस्लिम असो, धनगर असो, लिंगायत असो, माळी असो, याच्याशी घेणं देणं नाही. जो मराठा आरक्षण समर्थक असेल, जो शेतकऱ्याच्या फायद्यासाठी काही योजना आणण्याच्या तयारीत असेल, जो तरुण पिढीला शिक्षणासाठी योगदान देणारा असेल, जो स्त्रियांसाठी सन्मान करून स्त्रियांच्या हक्कासाठी लढणारा असेल, जो गरजवंत असेल, अशांना या निवडणुकीमध्ये प्राधान्य देण्यात येईल. आणि विशेष हे सर्व पाहत असताना जसे मराठा आरक्षण समर्थक उमेदवार निवडायचे, तसेच ते मुस्लिमांचेही समर्थक असले पाहिजेत, ते लिंगायतांचेही समर्थक असले पाहिजेत किंवा दलित पीडित जनतेला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान असलं पाहिजे. त्यानंतर जेव्हा तुम्ही निवडून याल तेव्हा विधानसभेमध्ये आवाज उठवणारे व आपली बाजू कशी न्यायप्रविष्ट आहे हे समजून सांगणारे उच्च शिक्षित डॉक्टर, वकील, शिक्षक अथवा अन्य पदवीधर, मग ते शेतकरी असले तरी चालतील, ते हमाली करणारे असले तरीही चालतील, ते ड्रायव्हर असले तरीही चालतील किंवा आणखी कुठल्याही जाती धर्मातले असले तरी चालतील, पण ते गरजवंतातले असले पाहिजे. आपली जात म्हणजे गरजवंत ह्या नवा फॉर्म्युला जरांगे पाटलांनी तयार केला आहे. तो कोण्या जातीचा, कोण्या धर्माचा, कोण्या वर्गाचा, कोण्या प्रवर्गाचा याच्याशी घेणं देणं नाही. जो सर्वसमावेशक असेल, जो गरजवंताच्या बाजूनं असेल, जो शेतकऱ्याच्या हमीभावाबद्दल बोलणारा असेल, शेतकऱ्यांच्या दुःख वेदना आत्महत्येवर बोलणारा असेल, जो तरुणाईच्या शिक्षणासाठी काम करणारा असेल, तरुणाईच्या नोकरीसाठी करणारा असेल, जो एखाद्या उद्योगधंद्याला चालना देण्यासाठी व्यावसायिकाचं म्हणणं मानणारा असेल, जो शिक्षकांच्या समस्या सोडवणारा असेल, जो ST ड्रायव्हरच्या समस्या सोडवणारा असेल अथवा अन्य कुठल्याही प्रवर्गातील अथवा वर्गातील किंवा नोकरदाराच्या देखील काही समस्या आहेत त्या सर्वांना समान न्याय देणारा असेल, असे उमेदवार निवडायचे हा जरांगे पाटलाचा नवा प्लॅन आहे.
त्यानंतर दुसरी गोष्ट, हे उमेदवार निवडताना तुमची कुठलीही प्रॉपर्टी, तुमच्याकडे असणारा पैसा, फ्लॅट, बंगले याच्याशी घेणं देणं नाही. तुमच्याकडे निवडणूक लढवण्यासाठी एकही रुपया नसेल तरीही तुम्ही निवडणूक लढवण्यास इच्छुक असाल, तुमची तशी कामगिरी असेल तर तुम्हाला निवडून आणण्याचं काम जरांगे पाटील व पूर्ण 6 कोटी मराठा व इतर 18 पगड जाती निश्चित करतील व त्यालाच प्राधान्य असेल असं जरांगे पाटलांचं व त्यांच्या सर्व टीमचं मत बनलेलं आहे. यात कुणीही सांगू नये मी या ठिकाणी मराठा आरक्षणादरम्यान खिचडी वाटली, कुठं पाणी बॉटल वाटल्या, कुठे शामियाने दिले किंवा मी रॅलीसाठी एवढा खर्च केला असं सांगणाऱ्यांना किंवा स्वतःची वाहवा करणाऱ्यांना जरांगे पाटलाच्या निवड यादीमध्ये, उमेदवारामध्ये अजिबात स्थान असणार नाही. तर जरांगे पाटलांच्या निवड यादीमध्ये शिक्षित, अभ्यासू, प्रश्न मांडणारे व सर्वसमावेशक आणि सर्व समाजाला समान न्याय देण्याची भूमिका असणारे उमेदवार जरांगे पाटील निवडतील असं आत्ताच्या त्यांच्या वक्तव्यावरून व येणाऱ्या निर्णयावरून दिसत आहे. याबद्दल मित्र हो, आपणास काय वाटतं ते आपण या व्हिडिओमध्ये कमेंट करून कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.